नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. फार्मर IDमध्ये गट अटॅच न झाल्यामुळे अनुदान थांबणे. मित्रांनो, कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा मुद्दा सध्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना त्रास देतोय. सध्या मोठ्या प्रमाणात चूक कशी होते आहे शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांची जमीन वेगवेगळ्या 3-4 अशा विविध गटांमध्ये विभागलेली असते, पण फार्मर ID काढताना संपूर्ण गट अटॅच होत नाहीत. उदाहरण, तुमच्याकडं 5 गट जमीन आहे, पण फार्मर IDमध्ये फक्त 3च गट जोडलेले असतात, तर अनुदानसुद्धा फक्त त्या 3 गटासाठीच तुमच्या खात्यावर येईल. म्हणजे बाकीच्या गटाचं अनुदान पेमेंट सिस्टीमला न कळाल्यामुळं बाकीचं अनुदान मिळत नाही. हे का घडत आहे? सध्या सरकारकडून अतिवृष्टी अनुदान, रब्बी हंगाम अनुदान, पीक विमा भरपाई यांचे नुकसान भरपाई अनुदान खात्यावर टाकणे सुरू आहे आणि फार्मर IDमध्ये गट अटॅच नसल्यामुळे संपूर्ण जमिनीचा डेटा दिसत नाही, अनुदान अर्धवट येते, काहीचे नाव यादीतच दिसत नाही. त्याच्यावर उपाय काय? उपाय 5 मिनिटात तुम्ही तो प्रॉब्लेम सोडू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही फार्मर ID बनवली त्याच ठिकाणी जाऊन उर्वरित गट त्वरित अटॅच करा. यामुळे होतं काय, संपूर्ण जमीन फार्मर IDशी जोडली गेल्यावर सर्व गटाचे अनुदान मिळते, नाव यादीत आपोआप येते, भविष्यातील कोणत्याही योजनेत अडचण राहत नाही. दोन वेगवेगळ्या गटात किंवा गावात जमीन असेल तर अनेक शेतकरी विचारतात, एका गावात 1 हेक्टर जमीन आहे तर दुसऱ्या गावात 2 हेक्टर आहे, तर दोन वेगवेगळ्या अनुदानाच्या याद्या मिळतील का? याचं उत्तर नाही. प्रत्येक गावासाठी वेगळी फार्मर ID नसते, एकच फार्मर ID, त्या IDला संपूर्ण जमीन जोडली जाते. तुमची जमीन 2 गावात असली तरी अनुदान एकत्रितपणे 3 हेक्टरपर्यंतच मिळते. KYC बद्दल खास माहिती, काहींचं नाव फक्त एका गटासाठी KYC यादीत येऊ शकतं, उर्वरित गट अनुदानासाठी थांबावं लागू शकतं. पण जर तुम्ही आधीच सर्व गट अटॅच केले तर काहीही KYCचा प्रॉब्लेम राहत नाही. दोन्ही गटाचे अनुदान एकत्र एकदाच KYC, अनुदान सहजपणे खात्यात. आणखी एक महत्त्वाचा गैरसमज, काही शेतकऱ्यांना वाटतं माझी जमीन 2 गावात आहे म्हणजे 2 वेगवेगळं अनुदान मिळेल, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. संपूर्ण राज्यात एकच फार्मर ID, संपूर्ण जमीन त्याच IDला अटॅच, अनुदान 3 हेक्टरपर्यंत मर्यादित. म्हणून गोंधळून जाऊ नका, अनुदान कुठूनही वेगळं मिळणार नाही. अंतिम संदेश शेतकऱ्यांसाठी, ज्या शेतकऱ्यांनी अजूनही सर्व गट अटॅच केले नाहीत, आजच करा. तुमच्या खात्यावर येणारे अनुदान अर्धवट येऊ नये, थांबू नये, कुठलाही गट वाया जाऊ नये, ही तुमची जबाबदारी आहे. मित्रांनो, हा महत्त्वाचा अपडेट सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा.